आजच्या या धावपळीच्या, दगदगीच्या आणि चंद्राला गवसणी घालण्याच्या स्पर्धेच्या युगामध्ये एका विचाराने माणसं एकत्रित येऊ शकता का? एका विचाराने सर्व समाज कुठेतरी एका छत्राखाली चालू शकतो का? तर याचं विलोभनीय दृश्य दाखवणारी परंपरा ती म्हणजे वारी. युगे 28 उभा ऋषिकेशु पुंडलिका सौरसु मोजवी. 28 युग झाली, पण 28 युगापासनं माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी या न्यायाप्रमाणे या ज्ञानोबारायांच्या एका शब्दावरती महाराष्ट्रातील नव्हे, देशातील नव्हे, तर जगातील लाखोंचा जनसमुदाय अडवाणी पायाने विठुरायाच्या दर्शनाकरता निघतो आणि त्या अद्भुत परंपरेला आपण वारी असं म्हणतो. खरंच मंडळी, वारी ही वारी आहे. जगातील सर्वच मूल्यांचं दर्शन घडवणारी विलोभनीय परंपरा म्हणजे वारी आहे. त्या वारीचे एक खास वैशिष्ट्य असं, या वारीमध्ये 90 वर्षाचा म्हातारा माणूस 9 वर्षाच्या पोराच्या पाया पडतो आणि 9 वर्षाचं पोरगं 90 वर्षाच्या म्हाताऱ्या माणसाच्या पाया पडतं. म्हटलं जातं, पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. या वारीचं एक विलोभनीय दृश्य अजून असं, या वारीमध्ये कुठल्याही माणसाला आपली ओळख नसते. जगातल्या, देशातल्या कानाकोपऱ्यातून आलेली माणसं एकमेकाला आपला परिचय नसतो, पण मुखातनं माऊली हा शब्द काढताना जणू काही अनेक पिढ्यांचं आपलं सोज्वळ प्रेम या वारीच्या माध्यमातून दिसतं. संत एकनाथ महाराज म्हणतात, एक वेळ पंढरी जाय रे तू गड्या. एकदा तरी पंढरीला माणसाने जावं आणि एकदा पंढरीचं दर्शन घेऊन वारी काय आहे, विठुराय काय आहे हा आपण अनुभवा. विठुरायाची अपडेट होण्याची शिकवण, विठुरायाची काळानुसार बदलण्याची शिकवण विठुराय सोडून जगाला कुठल्याच आदर्श देवतेने घडवलेली नाही. हे विठुरायाचं सुप्रसिद्ध आणि महत्त्वाचं काम आहे. म्हटलं जातं, महाराष्ट्राच्या रक्षणाकरता गावगाव पोलीस पाटलांची गरज असते, पण 28 युगापासून जम्बू या द्वीपा माझे एक पंढरपूर गाव गा, धर्माचे नगर देखा विठू पाटील त्याचे नाव गा. 28 युगापासून हा पाटील तुमची आमची रक्षण करण्याकरता आणि तुमची आमची सर्व जबाबदारी करण्याकरता उभे आहेत. चला तर मग या आषाढी वारीच्या निमित्ताने निवृत्तीनाथांच्या, ज्ञानोबारायांच्या, सकल संतांच्या सोहळ्यात सहभागी होऊन आपण त्याच्या दर्शनाला जाऊया. रामकृष्ण.
जय घोष तुझ्या नावाचा गरजतो नित्य कीर्तनी, घेऊन पताका हाती चालावी तुझी वारी, तुझी पंढरीची वारी, तुझी पंढरीची वारी, तुझी पंढरीची वारी, तुझी पंढरीची वारी.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.